जय बाळू मित्रांनो, आज आहे चिंचोली गावात. बघू शकता कसा कार्यक्रम, जाळण दुरसंग हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आज.
कार्यक्रम फक्त कमळाचाच आहे.
कार्यक्रम फक्त कमळाला आहे.
धनुष्यबाण.
धनुष्यबाण नाद करते का यायला लागते म्हणते. चांदीच्या पंचबळात हळदी हळदी कुंकू लावा आणि सगळ्या आया बायासनी आमचं धनु धनुष्यबाणाचं आहे म्हणून चित्र लावा. बघू शकता मित्रांनो, आज चिंचोली गावामध्ये आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे बघा इथं.
त्यासमोर बटन दाबलं, दोन्ही मशीनवर पहिलीच बटन आहे आपली. हा, सात तारखेला मतदान आहे, सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच.
लवकर जायचं सकाळ.
सांगा की जरा.
तुमची कुठे गेली तू?
सांगा की आम्हाला कसे कसे हो मॅडम, बोला की.
मी ऋतुजा उद्धव जानकर. अ, माहिती मी एखतपूर पंचायत समिती अ, गणामधून अ, उभी आहे. अ, तरी माझे चिन्ह कमळ आहे, तरी सर्वांनी मतदान करावे हे विनंती.
अ, कुठल्या गटात उभं राहिली, काय कमळ काय कसं काय?
एखतपूर पंचायत.
बघू शकता मित्रांनो, आज चिंचोलीमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे, बघू शकता.
त्यांना जमत नाही हो.
हे आपले दोन उमेदवार आहेत, शिलाताई माने आणि ऋतुजा जानकर. शिलाताईंचं धनुष्यबाण, ऋतुजा दिदीचं कमळ. दोन मशीनी असणार आहेत, दोन्ही मशीनीवर आपली पहिलीच बटन आहे ती. पहिल्या मशीनवर शिलाताई माने धनुष्यबाण, त्यासमोर बटन दुसऱ्या मशीनवर पण पहिलंच बटन आहे आपल्या ऋतुजा जानकर, चिन्ह कमळ, त्यासमोर बटन दाबायचं.
एक एक नंबरलाच आहे.
सात तारखेला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच, धनुष्यबाण आणि कमळ.
सांगा सगळ्यांना, कशाची बी उद्या लाट म्हणायचं, पण धनुष्य बाण आणि कमळावर ठेवायचं बोट. हा, कुणाची बी उद्या लाट, पण धनुष्य बाण कमळावर ठेवायचं आपलं बोट. हा, नाद करते का यायचं माहिती मग धनुष्य बाण कमळाचं बटन दाबायला.
आजी, हे दोन उमेदवार आहेत ती, त्यांचं शिलाताईंचं धनुष्यबाण आणि आपली ऋतुजा दिदी, ही ऋतुजा दिदी आपली, तिचं कमळची नाही कमळ. हा,
ही माझी लेक आहे.
एक एक.
आता ध्यानात आलं.
दोन मशीनी असणार आहे तिथं बटन दाबायला. पहिल्या मशीनवर शिलाताई माने, त्यांचं धनुष्यबाण आणि दुसऱ्या मशीनवर आपल्या ऋतुजा दिदीचं कमळ. कमळ हो का?
एक एक नंबरला जायते दोन्ही पण.
ही धनुष्यबाण दिसतंय का? आणि ही कमळ. हा, सात तारखेला मतदान आहे, सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच. हा.
बरोबर असं. चला, येऊ का?
येऊ.
काय गरज आहे का? गरज काय ते त्यावेळी काय हे करायचं? येईल का? आम्ही त्यात मतलब काय गरज आहे का?
हा, आता नातीला इसरायच नाही. नांदाची पोरगी जाती आता काय करू, कशी जाऊ? दाखव कुठे गेले सांग. ओळखलं का मला? नाही. हा? पाया पडली ध्यानात नाही म्हणा, ध्यानात.
धनुष्यबाण आणि कमळ आहे. हे शिलाताई त्यांचं धनुष्यबाण आहे आणि ऋतुजा जानकर त्यांचं कमळ आहे. आणि दोन मशीन असणार आहेत तिथं. एक एक नंबरलाच अं, धनुष्यबाण एक नंबरला आहे आणि कमळ पण एक नंबरला आहे. ते दोन बटणं दाबायची. इथं बटन आहे, ती कमळ इथं दिसणार आहे. बटन दाबायचं नुसतं. हा.
पण पहिले एकच मशीन होती, आता दोन.
दोन दोन आहेत त्या मशनी आता.
दोन मशीनीवर, दोन्ही मशीनीवर पहिलेच आपले बटन आहे ती धनुष्यबाण आणि कमळ.
त्यासाठी सांगायला.
कर हा, उद्धव काकांची पोरगी, तुमच्या ली- गावच्या लेकीची पोरगी होती, तुमची नात आहे हा?
आशीर्वाद द्या
अशा दोन मशनी असणार आहेत त्या दोन मशनी. दोन्ही मशनीवर एक एक बटन आहे. पहिल्याच नंबरला आपलं. पहिल्या मशीनवर धनुष्यबाण पहिलं बटन आहे, दुसऱ्या मशीनवर पहिलंच बटन कमळ आहे. हा, धनुष्यबाण आणि कमळ दाबायचं. सात तारखेला मतदान आहे, सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच.
बघू शकता मित्रांनो, आज चिंचोलीमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आणि
कमळाला द्यायचं आणि धनुष्यबाण दोन, कमळ आणि धनुष्यबाण.
ती पोरं टाकते, ती मला टाकू सुद्धा देत नाही.
जय बाळा मित्रांनो, आज आहे चिंचोली गावा. जो तो म्हणतोय कमळाची धनुष्य बाणाची हवा, मग काय जाळंधूर संघच आहे.
दाबणार कोणी गेलो.
शिलाताई मानेचं चिन्ह आहे आणि ऋतुजा जानकर चिन्ह आहे कमळाचं. दोन्ही बटन एक नंबरला आहेत मशीनवर, दोन मशीन आहेत. सात तारखेला मतदान आहे.
दोन्ही पण एक एक नंबरला आहे.
दोन्ही बी एक एक नंबरला आहे.
हा.
ही उमेदवार आहे, ही कमळाचा उमेदवार ही आहे.
मामी, ही उमेदवार आहे, ओळखली का? चिंचोली गावात जो तर म्हणतोय कुणी बी येऊ द्या दारात, पण आम्ही कमळाचं आणि धनुष्य बाणाचंच बटन दाबणार जोरात. मग काय जाळंदूर संघच मग कमळाची आणि धनुष्य बाणाची. चिंचोली गावात जो तो बघतोय वाट, काय म्हणतोय आमच्या चिंचोली गावात धनुष्य बाणाचा कमळाची होणार लय थाट. बघू शकता मित्रांनो, आज चिंचोली गावामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी चालू आहे बघा पिर्यात. यात कोण कोण उमेदवार आहे, ते कसे आहे, ते कशा कुण्या चिन्हाचे आहे, ते काय जरा करूया चौकशी आपण जरा. दिदे जरा सांग की उमेदवार कुठला, कशातनं काय जरा.
मी ऋतुजा उद्धव जानकर, एखतपूर पंचायत समिती गणामधून उभी आहे. अ, माझं चिन्ह आहे कमळ. तर आम्ही आज चिंचोली गावामध्ये प्रचारासाठी आहोत आणि अ, अ, झेडपीसाठी शिलाताई माने, अ, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण.
जिल्हा परिषद सर्वांनी बोला जय श्रीराम. जय श्रीराम.
कमळ कमळ चिंचोली गावात बघा की जिथे बघते ती वाट, सगळेच म्हणते ते आम्ही धनुष्यबाणावर आणि कमळावर ठेवणार बघा वाट.